Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप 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 स्वागत करते. आणि उन्हाळा सुरू आहे, लोणच्याचा सीझन सुरू आहे, तर मग भोकराचं लोणचं सुद्धा व्हायलाच हवं, कारण अतिशय पौष्टिक असं हे फळ मानलं जातं. तर हे भोकरं जे आहे ते स्वच्छ मी धुवून घेतले आहे, निथळत ठेवलेले आहेत आणि आता आपण याच्या दांड्या काढून घेणार आहोत. तर भोकरं आणताना मोठ्या मोठ्या साईजची निवडून आणायची छान, आणि एक दिवस जरी ठेवलं आपण असं ते न करता तर त्याच्या त्या दांड्या ज्या आहेत त्या काळ्या होऊन जातात. त्यामुळे लगेच आणल्याबरोबर लगेच करायला घेतलं तर अतिशय चांगलं. आणि आता बघा, ही जी कॅप आहे वरची ही आपण अशीच ठेवणार आहोत आणि दांड्या त्याच्या वेगळ्या करणार आहोत. फक्त मी भोकरं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता त्याची ज्या दांड्या आहेत त्या आपण वेगळ्या करतो आहे. आणि वरची जी कॅप आहे ती आपल्याला तशीच ठेवायची आहे, कारण तुम्हाला सांगते समोर, तर लोणच्यात आपण कॅप घालणार नाही आहोत, घाबरू नका. फक्त आपल्याला थोड्या वेळासाठी ही कॅप राहू द्यायची आहे, त्याचं कारण सुद्धा सांगेल. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व भोकरं जे आहेत ते फक्त दांड्या वेगळ्या करायच्या आहे आणि कॅप तशीच राहू द्यायची आहे आणि सर्व भोकरं आपण अशा प्रकारे स्वच्छ करून घेणार आहोत. आणि आता इथे बघा, सगळे आपले जे भोकरे आहेत ते दांड्या काढून झालेल्या आहेत. आणि आता एका पातेल्यात आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे, पाण्याला छान उकड आलेली आहे आणि त्यात थोडंसं हळद घालणार आहोत आपण. आणि हळद घातल्यानंतर त्यात आपण जे भोकरं स्वच्छ करून ठेवले आहेत ते घालूया आणि अगदी थोडं नरम होईपर्यंत, थोडंसं हाताने दाबून पाहायचं, थोडंसं नरम होईपर्यंतच आपल्याला उकळायचं आहे, खूप जास्त याला उकळायचं नाहीये. अगदी थोडंसं नरम झालं की मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. थोडंसं नरम आपले भोकरं झालेले आहेत आणि बघा अशा पद्धतीने, आणि आपण एका चाळणीत हे निथळत ठेवणार आहोत. एका पावाच्या भोकराचं लोणचं तुम्हाला करून दाखवते आहे आणि त्या पद्धतीने सर्व मसाला आपण घेणार आहोत. आणि आता या भोकराला आपण थोडंसं थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यावर नंतर आपण एका सुती कापड घ्यायचं आहे आपल्याला आणि सुती कापडावर आपल्याला हे टाकायचे आहेत. थोडंसं हवेत ठेवायचं म्हणजे त्याचं जे पाणी आहे ते पूर्ण निघून गेलं पाहिजे. बघा, पांढऱ्या कापडावर, सुती कापडावर आपल्याला ठेवायचं आहे आणि थंड झाल्यावर नंतर ठेवायचं आहे. आणि आता आपण कॅप काढतोय. आता कॅप आपण पूर्वी का काढली नाही, कारण आपलं जे पाणी असतं, आपण ज्या पाण्यात उकळले ते पाणी यात आतमध्ये शिरू नये यासाठी आपण ही कॅप काढलेली नाही आहे. आणि आता आपण ही कॅप काढतोय तर तो जो चिकट पदार्थ आहे तो सुद्धा याच्याबरोबर निघून जातो आणि कॅप सुद्धा छान निघून येते. तर आता ह्या सगळ्या भोकराच्या आपण कॅप काढून घेणार आहोत, गोंद्याच्या म्हणा किंवा भोकऱ्याच्या म्हणा, ह्या सगळ्या कॅप काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि यासोबत थोडासा चिकट पदार्थ सुद्धा थोडासा निघून येतो.
तर अशा पद्धतीने ह्या बघा ह्या सगळ्या कॅप आपण काढून घेतलेल्या आहे. आणि आता घेतोय ती म्हणजे एक कैरी घ्यायची आहे आपल्याला. एक कैरीची वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. नाही काढली तरीही काही हरकत नाही आणि काढली तरी चालते. तर मी इथे साल काढून घेते आहे आणि कैरीची साल काढून घेऊन आपण आता ही कैरी जी आहे ही बारीक करणार आहोत. तर कैरी बारीक फोडी करून झालेल्या आहेत आणि ही कैरी जी आहे ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आपल्याला भोकऱ्याच्या लोणच्यासाठी अशी ही जी बारीक कैरी आहे ती लागणार आहे. आणि आता जे भोकरं आपण सुकवले होते ते सुकले आहेत छान, ते आपण एका पातेल्यात काढून घेणार आहोत आणि त्यात आपण घालणार आहोत बारीक किसलेली जी वाटलेली कैरी आहे ती आपण घालणार आहोत. आणि आता थोडंसं हळद घालायची आहे, थोडंसं घालणार आहोत यात मीठ. आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते एकजीव हाताने आपण करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया हाताने. चम्मचनी करायला गेलं तर आपले गुंदे थोडे खराब होऊ शकतात, त्यामुळे आपण हाताने किंवा असं हलवून मिक्स करून घेऊया. तर हाताने मिक्स केलं तर जास्त चांगलं. अशा प्रकारे आपण हाताने हे गुंदा आणि जो कैरीचा बारीक किस आहे आपला तो मिक्स करून घेऊया आणि मीठ सर्व बाजूनी याला व्यवस्थित लागलेला आहे. आणि आता आपण मसाल्याची तयारी करूया. तर इथे दोन टेबलस्पून मी सोप घेतलेली आहे, ती आपण टाकून घेऊया. एका पावाच्या हिशोबाने तुम्हाला सर्व मसाला सांगते आहे. आणि आता आपण टाकले पाच ते सहा लवंगा टाकायच्या आहेत आपल्याला, सात ते आठ आपण टाकणार आहोत काळी मिरी. काळी मिरी टाकून झाले आहेत आपले. आणि आता आपण घालणार आहोत यात तो म्हणजे सुंठेचा तुकडा. एक छोटा तुकडा घ्यायचा आपल्याला सुंठ. आणि त्यानंतर आपण घालतोय एक टेबलस्पून मेथी दाणा. अख्खा मेथी दाणा मिळतो तो आपण घातलाय. आणि त्यानंतर आपण घालतोय ते म्हणजे जिरं. तर जिरं सुद्धा एक टेबलस्पून, मेथी दाणा सुद्धा एक टेबलस्पून. आणि हा जो मसाला आहे त्याचा फक्त थोडासा जो ओलावा या सर्व मसाल्यांमध्ये असतो तो घालवण्यासाठी आपण भाजतोय. अगदी थोडासा छान एक सुगंध यायला लागला आणि थोडासा गरम हा मसाला झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण अख्खी मोहरी जी आहे ती घेतली आहे मी दोन टेबलस्पून, ती भाजून घेणार आहे. आता ही मोहरी यासाठी भाजतोय आपण की आपण मोहरी वेगळी यासाठी भाजली आहे कारण याची जी पावडर आहे ती आपल्याला बारीक करायची आहे आणि मसाला जो भाजला आहे आपण तो थोडासा आपल्याला जाडसर वाटायचा आहे. आणि आता एका कढईत तेल तापवून घेणार आहोत आपण आणि थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. वाफ येईपर्यंत तापवायचं आहे आणि त्यानंतर कोमट होऊ द्यायचं आहे. तर तेल किती घेतलं आहे तर एक वाटी तेल मी तापवून घेतलं आहे. आणि आपला जो मसाला होता आपण तो भाजलेला तो आपण जाडसर कुटून घेतलेला आहे. आणि मोहरी जी आपण अख्खी मोहरी जी भाजली होती ती थोडीशी बारीक वाटून घेतलेली आहे. तर हे दोन्ही मसाले आपले झालेले आहेत. आणि आता यात आपण आणखीन जे मसाले आपले पडणार आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगते. मोहरी डाळ जर आपल्या घरी असेल तर ती थोडीशी भाजून घ्यायची आपल्याला आणि ती दोन टेबलस्पून मी घेतलेली आहे.
आणि आता इथे घेतोय आपण ते म्हणजे काश्मीरी लाल तिखट. काश्मीरी लाल तिखट यासाठी की रंग जो आहे लोणच्याचा तो खूप छान येतो आणि थोडं तिखट हवं असल्यास तुम्ही चिली फ्लेक्स सुद्धा यात टाकू शकता किंवा आणखीन दुसरं जे तिखट असेल ते सुद्धा टाकू शकता. तर आता आपला जो मसाला आहे तो रेडी झालेला आहे आणि तेल सुद्धा आपलं थंड झालेलं आहे गरम होऊन. आणि आता यात आपण घालतोय हिंग थोडासा. हिंग घातल्यावर आपण यात बाकीचे जे मसाले आपले आहेत ते सुद्धा घालून घेणार आहोत. तेल खूप जास्त गरम असताना त्यात मसाला अजिबात घालू नका, कारण मसाला जळून येण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं गरम अगदी कोमट असलेलं तेल आपल्याला हवं आहे. आणि आता आपण तयार केलेले मसाले सुद्धा यात घालून घेतलेले आहेत आणि आता छान व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता तेल हे खूप जास्त गरम नाहीये, अगदी कोमट तेल आहे आणि त्यात आपण हे मसाले घातले आहे. आता या फोडणीला सुद्धा आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. अगदी गार झाल्यावर बघा रंग किती सुंदर आलेला आहे. आणि गार झाल्यावर आपल्याला यात आपण जे तयार केलेले गुंदे आहेत, भोकरं म्हणू शकता तुम्ही, ते घालायचे आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो सगळ्या गुंद्यांना लागला पाहिजे. अतिशय सुंदर रंग येतो आणि छान वर्षभर टिकतं सुद्धा हे लोणचं. आणि तेलाची गरज जर भासली आपल्याला तर आपण यात आणखीन तेल घालू शकता. कधी पण लोणच्याच्या वर तेल येईल म्हणजे आपण कुठल्याही बरणीत जेव्हा लोणचं भरू तेव्हा त्यावर एक लेअर तेलाची असली तर ते लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते. अगदी कितीही दिवस लोणचं तुमचं खराब होणार नाही. तर यात तुम्हाला वाटलं असेल तर थोडंसं चाखून बघायचं आणि मीठ तिखट जर तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर ते तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि आता हे लोणचं जे आहे ते बरणीत भरण्यासाठी रेडी झालेलं आहे आणि अगदी दोन ते तीन दिवसात तुम्ही याला खाऊ सुद्धा शकता. तर मस्त असं भोकराचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर मग मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटेल एका नवीन रेसिपीसह, तोवर माझा म्हणजेच मीनाक्षीचा तुम्हाला नमस्कार.